जर मी तुम्हाला म्हटलं ही अशी टम्म फुगलेली आणि काटोकाट पुरण असलेली मऊ सॉफ्ट लुसलुशीत पुरणपोळी मी एका हाताने लाटली आहे, तर तुमचा विश्वास बसेल का? नाही ना? त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, आज आपण इथे सगळ्यांना आवडणाऱ्या आणि एकदम मऊ लुसलुशीत सॉफ्ट अशा पुरणपोळीची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पुरणपोळी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला हरभऱ्याची डाळ शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी अडीच वाटी चणा डाळ घेतली आहे. आता या डाळीला आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, ज्यामुळे यावर जी पावडर वगैरे लावलेली असेल ती निघून जाईल. डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी अडीच वाटी डाळ घेतली आहे, म्हणून त्याच्या दुप्पट म्हणजे पाच वाटी एवढं पाणी घेतलं आहे. जेवढी डाळ असेल त्याच्या दुप्पट पाणी घ्यायचं, म्हणजे डाळ छान अशी मऊ शिजल्या जाईल आणि पाणी कमीही पडणार नाही. आता पुरणाला रंग छान यावा म्हणून यामध्ये थोडीशी हळद टाकूया. आता बघा, पुरण खाल्ल्यानंतर बऱ्याच जणांना वातेचा त्रास होतो. पुरण वातू नये म्हणून यामध्ये अर्धा चमच एवढं आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तुपामुळे पुरण वातणारही नाही आणि डाळ लवकर शिजल्या जाईल. आता कुकरचं झाकण लावून आपल्याला याच्या मीडियम गॅसवर पाच शिट्या करून घ्यायच्या आहेत. पाच शिट्यामध्ये डाळ अगदी मऊ आणि सॉफ्ट अशी शिजल्या जाते. डाळ शिजेपर्यंत आपण कणिक भिजवून घेऊयात. आता बघा, पुरणपोळीचं पीठ भिजवण्यासाठी इथे मी जे आपण गव्हाचं पीठ चपातीसाठी वापरतो नॉर्मल तेच घेतले. यामध्ये आपल्याला कुठला मैदा वगैरे टाकायचं नाही. असंच आपण साधं फक्त गव्हाचं पीठ मळून घेणार आहोत, तरीही पुरणपोळ्या एकदम सॉफ्ट आणि मऊ होतील. आता या पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया. मीठ आवर्जून टाकायचं आहे, त्यामुळे आपली पुरणपोळी फाटणार वगैरे नाही. आता पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकत्रित जास्त पाणी टाकायचं नाही, त्यामुळे पीठ पातळ होऊ शकतं, म्हणून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा सॉफ्ट असा डो तयार करून घ्यायचा आहे. पुरणपोळीसाठी जेव्हा पण आपण पीठ मळतो तर ते थोडंसं चपातीपेक्षा सॉफ्ट आणि मऊ असावं, म्हणजे पुरणपोळी लवकर लाटल्या जाईल. म्हणून आपल्याला इथे आता चपातीपेक्षा थोडंसं सैलसर आणि मऊ पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर आता आपल्याला या पिठामध्ये दोन ते तीन चमच एवढं तेल टाकायचं आहे आणि आता हे तेल ह्या पिठामध्ये जिरेपर्यंत आपल्याला परत एकदा ह्या पिठाला मळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे पिठाला छान लवचिकपणा येतो, पोळी लाटताना पोळी सरासर लाटल्या जाते आणि शिवाय पोळी फाटतही नाही.
म्हणून आता आपल्याला हे पीठ छान असं तेल जिरेपर्यंत मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालं की आता यावर झाकण ठेवून आपल्याला पंधरा मिनिट तरी पीठ छान मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता यावर कपडा किंवा एखादी प्लेट ठेवून छान असं झाकून ठेवायचं आहे, ज्यामुळे पीठ कोरडं पडत नाही आणि छान मुरल्या जातं. पर्यंत इकडे आपली डाळही छान अशी मऊ शिजली आहे. आता आपण ही दळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पसरट भांडं घेतलं आहे आणि त्यावर ही अशी चाळणी ठेवली आहे. ह्या चाळणीवर आता आपल्याला ही डाळ काढून घ्यायची आहे, म्हणजे या डाळीमध्ये जे राहिलेलं पाणी आहे ते निघून जाईल आणि या पाण्याचा वापर आपण कटाची आमटी बनवण्यासाठी करू शकतो. हे पाणी आता मी साईडला काढून घेते आणि त्याच पात्रात आपल्याला आता इथे डाळ वाटून घ्यायची. आता पुरणाची डाळ वाटत असताना गरम गरमच ही डाळ दळून घ्यायची, म्हणजे लवकर दळल्या जाते आणि फटाफट दळून तयार होते. तर हे बघा, मी इथे चाळणीच्या साहाय्याने अशा प्रकारे डाळ दळून घेते. तुमच्याकडे जर असं चाळणी पात्र नसेल किंवा अशी चाळणी नसेल तर अशा वेळेस तुम्ही मिक्सरमध्ये डाळ टाकून दळू शकता किंवा स्मॅश केली स्मॅशरनी तरीही चालेल. फक्त डाळ मऊ शिजलेली असावी, म्हणजे लवकर स्मॅश केल्या जाते आणि डाळीचे त्यामध्ये कणही राहणार नाहीत. आता मी या चाळणीने अशाच प्रकारे सगळी डाळ दळून घेते. तर इथे सगळं पुरण दळून झालंय. अशाच प्रकारे इथे आपल्याला मऊसूद पुरण दळून घ्यायचंय. आता यामध्ये आपण गूळ ॲड करणार आहोत. तर इथे मी अडीच वाटी डाळ घेतली होती, तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. जर तुम्ही साखरेची पुरणपोळी बनवत असाल तर आपल्याला अडीच वाटी पुरणाला अडीच वाटी साखर घ्यायची आहे, किंवा मग जर तुम्हाला फक्त साखरेची किंवा फक्त गुळाची पुरणपोळी आवडत नसेल तर अशा वेळेस अर्धा गूळ आणि अर्ध साखर असं प्रमाण घेतलं तरीही चालेल. आता जेवढी डाळ घेतली आहे तेवढाच आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. गूळ घेताना तो बारीक करून घ्यावा, म्हणजे पुरणात लगेच मिक्स होतो. आता आपण अडीच वाटी गूळ ह्या पुरणामध्ये टाकून घेऊयात आणि आता हे गॅसवर ठेवून आपल्याला गूळ वितळेपर्यंत पुरण छान असं शिजवून घ्यायचं आहे. पुरण शिजवत असताना आपल्याला स्टार्टिंगला गॅस मोठा ठेवायचा आहे, म्हणजे गूळ लवकर विरघळला जाईल. आणि जसा जसा गूळ विरघळला जातो त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मंद करायची आहे आणि पुरण शिजवून घ्यायचे आहे. जसं गूळ विरघळला जातो तसं तसं पुरण पातळ होत जातं. मग त्यावेळेस आपल्याला गॅस मंद करून कंटिन्यू आपल्याला यामध्ये चम्मचच्या साहाय्याने हे पुरण हलवत राहायचं, म्हणजे पुरण खाली चिटकणार वगैरे नाही आणि गूळ चांगल्या प्रकारे विरघळला जाईल.
आता गूळ पूर्णपणे विरघळेपर्यंत यामध्ये ज्या गुळाच्या छोट्या छोट्या गाठी आहेत त्या सगळ्या विरघळेपर्यंत आपल्याला पुरण छान असं शिजवून घ्यायचं आहे. जसं जसं पुरण शिजत जाईल तसं तसं हे थोडंसं घट्ट होत जातं. स्टार्टिंगला जरी पातळ असेल तरी गूळ जसा जसा विरघळला जातो पूर्णपणे आणि पुरण शिजत जातं तसं तसं परत हे पुरण आपल्या कन्सिस्टन्सीमध्ये येतं आणि छान असं घट्ट होतं. आता मी तुम्हाला इथे एक छान अशी छोटीशी टीप सांगते. पुरण शिजलं ते कसं ओळखायचं, यामध्ये आपल्याला चम्मच उभा ठेवून बघायचा आहे. जर चम्मच उभा असेल तर जसाच्या तसा थांबला असेल तर पुरण आपलं परफेक्ट असं शिजलं आहे समजायचं आणि गॅस बंद करायचा आणि हे पुरण पसरट करून ठेवून द्यायचं थंड व्हायला. थंड झाल्यानंतर ते अजून थोडंसं घट्ट होतं, म्हणून आपल्याला जास्त ओव्हरकुक करायचं नाही आहे. जर पुरण जास्त शिजलं गेलं तर पुरण खूप कोरडं होतं आणि पोळ्यांना व्यवस्थित लागल्याही जात नाही आणि पोळ्या फाटल्या जातात, म्हणून आपल्याला पुरण जास्त शिजवून घ्यायचं नाही आहे. आता गॅस बंद करून यामध्ये आपल्याला थोडीशी जायफळ आणि थोडीशी इलायचीची पूड टाकून घ्यायची आहे आणि हे पुरणामध्ये मिक्स करून आपण हे थंड व्हायला ठेवून देऊयात. तर इथे आपलं पीठ छान असं मुरलं आहे. आता परत एकदा आपण ह्या पिठाला थोडा वेळ तिंबून घेऊयात आणि इथे तुम्ही बघू शकता पिठाला अगदी छान असा लवचिकपणा आला आहे. पिठाला जेव्हा ओढून बघितलं तर ते लगेच पीठ तुटल्या जात नाही. तर अशाच प्रकारे आपल्याला इथे पीठ छान असं लवचिक आणि एकदम सॉफ्ट पाहिजे. तर इथे आपलं पीठही रेडी आहे आणि इकडे पुरणही थंड झालं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पुरण अजिबात जास्त कोरडं झालं नाही आहे आणि जास्त ओलसरही नाही, अजिबात चिपचिप नाही आहे. एकदम छान असं पेढ्यासारखं पुरण बनून रेडी आहे. आता येतो सगळ्यात इंटरेस्टिंग पार्ट, ज्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये इतका वेळ टिकून राहिलात त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. आता आपण पुरणपोळ्या बनवून घेऊयात. जसं मी व्हिडिओमध्ये स्टार्टिंगला सांगितलं आहे, आपण ही पुरणपोळी एकाच हाताने लाटणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता मी छोटासा पिठाचा गोळा घेतला आहे आणि या पिठाच्या गोळ्याच्या दुप्पट आपल्याला पुरणाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि आता हे पिठामध्ये छान असं आपण हे पुरण अंगठ्याने दाबत दाबत भरून घेणार आहोत, म्हणजे पुरण बाहेर नाही आलं पाहिजे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे छान असं आपल्याला या पिठामध्ये भरगच्च पुरण भरून घ्यायचं आहे आणि हे पिठाचा गोळा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. वरचा जो पिठाचा भाग आहे उरलेला तो काढून टाकायचा आहे आणि आता आपण याची पुरणपोळी लाटून घेणार आहोत. आधी हाताने छान असं थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून एकसारखं पुरण पसरलं जाईल. आणि आता हलक्या हाताने आपल्याला याची पुरणपोळी लाटून घ्यायची. सगळीकडून एकसारखी लाटायची, म्हणजे कुठे जाड कुठे पातळ होणार नाही.
आणि पुरणपोळी लाटत असताना अगदी हळूवारपणे लाटायची, म्हणजे सगळीकडून पुरणपोळी एकसारख्या लाटल्या जाईल आणि पुरण सगळीकडे छान असं एकसारखं पसरलं जाईल. अगदी काटोकाट पुरण पसरलं जातं आणि पुरणपोळी देखील आपली फाटणार नाही, म्हणून अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. इकडे गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला आहे. आता आपण पुरणपोळी भाजून घेऊया. पुरणपोळी भाजत असताना तवा एकदम जास्त कडकडीत गरम नसावा, म्हणजे आपली पुरणपोळी करपणार नाही. पुरणपोळीची एक साईड भाजली की त्याला आपल्याला पलटून घ्यायचं आहे आणि जे जी साईड भाजली आहे त्यावर आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. नंतर दुसऱ्याही साईडने आपल्याला छान असं दोन्ही साईडनी तूप लावून व्यवस्थित पुरणपोळी भाजून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघितलं असेल मस्त टम्म अशी आपली पुरणपोळी फुगली आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला सगळ्या पुरणपोळ्या करून घ्यायच्या. जर तुम्ही पहिल्यांदाच पुरणपोळी बनवत असाल तर इथे मी तुम्हाला काही टिप्स सांगते. पीठ भिजवत असताना त्यामध्ये थोडासा मैदा टाकायचा, म्हणजे पीठ छान असं लवचिक होईल आणि पुरणपोळी फाटणार नाही. जेवढा पिठाचा उंडा घेतला तेवढाच आपल्याला पुरणाचा उंडा घ्यायचा, म्हणजे पुरणपोळी लाटताना फाटणार नाही आणि पुरण बाहेर निघणार नाही. तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहिल्यांदा जरी छान नसेल बनली तरी दोन तीन वेळा जेव्हा तुम्ही पुरणपोळीची प्रॅक्टिस कराल तर तुम्हाला परफेक्ट अशी पुरणपोळी जमेल. तर हे बघा, तयार आहे इथे एकदम सॉफ्ट आणि गुबगुबीत अशी आपली पुरणपोळी. तुम्ही इथे बघू शकता एकदम मऊ झाली आहे. करताय ना मग तुम्ही पण अशा प्रकारे पुरणपोळी? मला जमेल तर मग तुम्हाला का नाही? तर नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.